हॅलो, तुझी बायको माझ्याजवळ आहे.
कोण बोलू राहिला रे तू?
अबे, किडनॅपर बोलू राहिलो. तुझी बायको माझ्या कब्जामध्ये आहे. 10 लाख रुपये पाठव पटापट.
हा बाबा, 10 लाख रुपये? एवढा तर माझा पॅकेज बी नाही भाऊ. काय बोलू राहिला तू?
अबे, IT कंपनीत काम करू राहिला आणि 10 लाख रुपये पॅकेज नाही का तुझा?
अरे नाही ना भाऊ, सर्व्हिस बेस कंपनीमध्ये काम करू राहिलो. मागच्या वर्षी फक्त 5% इन्क्रीमेंट मिळालं मला.
लई कमी रे. यापेक्षा तर 15-20% आमच्या धंद्यामध्ये भेटून जाते एक फोन केल्यावर.
बघ ना भाऊ, 14-15 घंटे घासली रोज मी कंपनीसाठी, तरी सुद्धा 5% इन्क्रीमेंट दिलं नाही. अजूनपर्यंत माझा 10 लाख रुपये पॅकेज नाही. आता बोल, किती खराब हाल चालू आहे आमचे.
अबे यार, लई हाले रे तुझे. आमच्या धंद्यामध्ये जॉईन करतो का तू?
हा भाऊ, चालेल ना. काय करावं लागेल?
बघ, डेली टास्कमध्ये लोकांना फोन करायचा आणि धमकवायचा आणि बाकी मंथ टास्कमध्ये लोकांकडनं रिकव्हरी करायची आणि किडनॅपिंग वगैरे करावी लागेल.
हो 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 चालेल ना भाऊ. काय पॅकेज भेटेल?
हे पाय, तुझी गरिबी पाहताय ना, 15 लाख रुपये तुला पॅकेज देतो आणि 1 लाख रुपये बोनस वेगळा.
ओके, डन बॉस. उद्यापासूनच जॉईन करतो तुमच्याकडं.
ओके, ठीक आहे मग. काळजी घे. वहिनीला घरी सोडून येतो मी.